गेल्या 5 दिवसापासून या ठिकाणी येरमाळ्याच्या आमच्या मंदाकिनीताई बारकुल या शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आमरण उपोषणाला बसल्या होत्या. परंतु प्रशासनाने लोकप्रतिनिधी किती निर्लज्ज आहेत, निलाजरे आहेत याचा प्रत्यंतर या ठिकाणी आलं आहे. एक आमची भगिनी या ठिकाणी उपोषणाला बसले असताना ना तिच्या वैद्यकीय तपासणीसाठी कुणी आलं, ना तिच्या संरक्षणासाठी महिला कॉन्स्टेबलची या ठिकाणी नियुक्ती केली. साधा तिला प्रातःविधीसाठी सुद्धा काही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या नाहीत. इतक्या क्रूरपणानं सरकार जे काय वागलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. एक महिला या ठिकाणी उपोषणाला बसते, किमान तिला टॉयलेटची तरी व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती. हे आमचं शासन सावित्रीच्या लेकींची अशा प्रकारे जर का चेष्टा होत असेल, थट्टा होत असेल तर या महाराष्ट्रामध्ये ते सहन केलं जाणार नाही. आणि अशा पद्धतीनं या आमच्या माऊलीची होत असलेली परपट बघितल्यानंतर मीच त्यांना विनंती केली की ताई, तुमच्या सासऱ्याचं तेरवी उद्या परवाच्या दिवशी आहे, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घरी जाणं गरजेचं आहे, तो सुतक फेडणं गरजेचं आहे, काही धार्मिक विधी करणं गरजेचं आहे, तुम्ही कृपा करून उपचार घ्या आणि घरी जा अशी विनंती केल्यानंतर तुमचा लढा आम्ही पुढं चालू ठेवू. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करून राज्यकर्त्यांच्या विरोधामध्ये हा एल्गार आम्ही पेटवलेला आहे. उपोषण संपलं याचा अर्थ संघर्ष संपला असं सरकारनं समजू नये. याची किंमत त्यांना निश्चितच चुकती करावी लागेल.
आपण शेतकऱ्यांचे प्रश्न उचलून धरता. धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, तर या अतिवृष्टीचे नुकसान भरपाई म्हणून मदत करण्यासाठी सरकार जे आहे ते शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून 15 रुपये कपात करणार आहे.
25 रुपये. मड्याच्या टाळूवरनं लोणी काढून खाणे असं याचं मी वर्णन करेन, कारण आधीच महाराष्ट्रातला शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा त्याला अपवाद नाही आहे. महापुरातनं वाचलेला ऊस सुद्धा त्याच्या वाढीवर विपरीत परिणाम झालेला आहे. एकूण महाराष्ट्राचा जर अंदाज घेतला तर 10 मे पासून सातत्यानं पडणारा पाऊस, सूर्यप्रकाशाचं झालेलं दुर्मिळ दर्शन यामुळं जे का अन्न तयार करण्याची प्रक्रिया आहे ते मंदावल्यामुळं एकरी 7 ते 10 टनाचं ऊसाचं उत्पादन घटलेलं आहे. अगदी ते पैशात सांगायचं झालं तर किमान 30,000 रुपयाचा फटका एकरी उत्पादन घटल्यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा झालेला आहे. खर्च मात्र व्हायचा तोच झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पूरग्रस्तांना मदत करायच्या नावाखाली पुन्हा आणि 15 रुपये त्याच्यावर कपात लादण्याचा प्रयत्न करते. अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या मंत्री समितीनं हा अत्यंत निर्लज्जपणे हा निर्णय घेतलेला आहे. त्यांना जरा तरी काहीतरी वाटलं पाहिजे. आधीच गोपीनाथ मुंडे महामंडळ ऊस तोडणी महामंडळासाठी 10 रुपये घेतले जात आहेत. त्यात साखर संकुल निधी, ऊस आणि साखर संघाचा निधी असं सगळे मिळून 27.5 रुपये कपात आज केली जाते आहे. यातले सुद्धा 15 रुपये जे घेतले जात आहेत नाव पूरग्रस्तांचं, त्यांना फक्त 5 रुपये आणि 10 रुपये सरकारकडं, म्हणजे याला दलाली म्हणतात, याला कमिशन म्हणतात. सरकार कमिशन एजंट झालेला आहे का? आणि 70% कमिशन घ्यायला लागलं आहे का? जरा तरी काहीतरी जनाची नाही मनाची सरकारला वाटली पाहिजे. ही कपात आम्ही मान्य करणार नाही. आज अनेक ठिकाणी हा जो शासन निर्णय आहे त्याची होळी करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी निषेध नोंदवलेला आहे.
काय मागणी असेल इशारा का?
मी आता सांगितलं की दिवाळीच्या आधी जर का शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, नुसता शेतकरी नाही, गेली 3 महिने झालं शेतमजुरांच्या हाताला काम नाही, रोजगार हमीची कामं ताबडतोब चालू करा आणि ते जर नाही केलं तर कुणाचीच दिवाळी चांगली होऊन देणार नाही.
विनंती आहे. मंदाकिनी बारकुल येरमाळा.
साहेब पण शक्तीपीठावर जाणार आहे.
मला फोन येतात आणि अखेर त्यांनी आत्महत्या केली. तरी पण आणखीन 1 रुपया त्या बांधवाला माझ्या मदत नाही शासनाची. इतर लोकांनी केली, मग ह्या सरकारला काय करायचं? आमच्या जीवावर निवडून यायचं. माता बहिणीला सांगितलं म्हणजे माता बहिणीच्या नावावर 1,500-1,500 रुपये टाकलं आणि आमच्या नावानं बोगस मतदान घेतलं आणि निवडून आले. लाठी हल्ला झाला, त्या माता माऊल्या माझ्या रक्ताच्या थराळ्यात पाडल्या आणि रक्ताच्या थराळ्यात पाडून त्यांना माहित होतं की आता आपण निवडून येत नाही म्हणून, तर त्यानं ती पुढे कसं 1,500 रुपये द्यायचं नाव केलं आणि बोगस मतदानावर निवडून आला आणि आमच्यावर स्वतः अत्याचार करायला. पण ही त्याची लायकी आम्ही त्याला नक्कीच लवकर दाखवून देऊ.
आपण तुम्ही शिक्षण किती
विधानसभेचे
बसले.
चुकीच्या ठिकाणी बसले.